नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी गणिताचा नवीन प्रश्न घेऊन आलोय. आई व मुलगी यांच्या वयाचे आजचे गुणोत्तर तीनास एक आहे. सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास तीन होईल, तर त्यांचे आजचे वय किती? याच्यासाठी चार ऑप्शन आहे, एकोणतीस अकरा, तीस वीस, वीस व दहा, छत्तीस आणि बारा. हा प्रश्न आपण बोर्डवर सोडवून दाखवणार आहोत. ठीक आहे, बघा मित्रांनो, प्रश्न आता मी बोर्डवर लिहून घेतलेला आहे, पुन्हा एकदा रिपीट करून घेऊ. आई व मुलगी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास एक आहे. सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास तीन होईल, तर त्यांचे आजचे वय किती आहे? आता बघा, इथं गुणोत्तर दिलेलं आहे, गुणोत्तर दिलं आहे तीनास एक. आपल्याला दुसरी पद्धत पण माहिती असेल की याला कसं लिहितात, याला तीनास एक असं पण लिहितात, तीनास एक या पद्धतीने सुद्धा आपण लिहितो. आता मी याच पद्धतीने लिहून फटाफट सोडून दाखवतो. आता बघा, इथं आई दिलेलं आहे, आई, मग इथं लिहितो मी आई, ठीक आहे, आणि मुलगी खाली लिहू. असं गुणोत्तर तयार करून घ्यायचं प्रत्येक वेळेला. आता बघा, मग आई आणि मुलगी यांच्या वयाचं गुणोत्तर तीनास एक दिलेलं आहे, म्हणजे तीन आणि खाली येणार एक. ठीक आहे, आता बघा मग तीन आणि एक दिलेलं आहे, याला एक्स जोडून घेऊ, म्हणजे आपल्याला किंमत काढायला सोपं होईल. इथं काय करतो, तीन एक्स आणि हा एक्स होईल. आता काय म्हणलंय की सहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर म्हणजे सहा वर्ष वाढवावं लागेल. इथं सहा वर्ष वाढवले, इथं पण सहा वर्ष वाढवले, तर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास तीन होईल. ठीक आहे, सातास तीन, मग असं लिहितो. मग हे गुणोत्तर तयार झालेलं आहे. आता इथं काय होईल, तिरकस गुणाकार करावा लागेल. मग मग अगोदर याला कंस करून घेऊ. बघा, वरचा जो कंस येतो आणि तीन यांचा गुणाकार होईल, सात आणि खालचा पूर्ण कंस यांचा गुणाकार होईल. मग ते कसं होईल आपण इथं दाखवू. ठीक आहे, मग मी इथं काय लिहितो तुमच्या माहितीसाठी लिहितो. बघा, तीन एक्स अधिक सहा हा कंस गुणिले तीन म्हणजे तिरकस गुणाकारामध्ये तीन. ठीक आहे, आणि इकडे काय होईल मग, एक्स एक्स लिहितो फक्त, वन एक्स आहे म्हणून फक्त एक्स लिहिला तरी चालतो, अधिक सहा आणि गुणिले तिरकस गुणाकारामध्ये सात येतोय. ठीक आहे, मग हा काय आला, सात आला, मग यांचा गुणाकार होईल. मग या दोघांचा गुणाकार इथं लिहायचा आणि समोरच या दोघांचा गुणाकार लिहायचा. मग मी अगोदर गुणाकार सोडवून मग समोरासमोर लिहून दाखवतो. आता बघा, तीन एक्स गुणिले तीन म्हणजे तीन त्रिक नऊ एक्स अधिक मग आता सहा आणि तीन अठरा, सहा त्रिक अठरा आला. मग इथं लिहितो मी या दोघांचा गुणाकार अगोदर लिहितो मी इथं नऊ एक्स अधिक अठरा आलेला आहे, इक्वल्स टू चे चिन्ह आलंय. आता या दोघांचा गुणाकार म्हणजे सात एक्स, सात गुणिले एक्स म्हणजे सात एक्स अधिक सहा गुणिले सात म्हणजे सहा आणि सात एक बेचाळीस हा आलेला आहे. या दोघांचा गुणाकार तो समोरच लिहायचा इक्वल्स टू करून, मग सात एक्स अधिक बेचाळीस आलेला आहे. आता बघा हे तर समजून गेलं. आता समोरासमोर लिहिलंय, मग इथं नऊ एक्स आहे आणि इकडे सात एक्स आहे, म्हणजे कमी एक्स आहे ना त्याला जास्त एक्स कडे पाठवायचं म्हणजे तो वजा होईल. ठीक आहे. मग आता एकाच वेळेला काय करतो, सात एक्स आहे याला इकडे पाठवतो नऊ एक्स कडे, मग ही छोटी संख्या आहे अठरा, तिला मोठी संख्येकडे पाठवू म्हणजे वजा होईल. मग हा अठरा एक्स इकडे पाठवायचा, एकाच स्टेप मध्ये होऊन जाईल. मग काय येईल, नऊ एक्स आणि वजा सात एक्स होऊन जाईल, इक्वल्स टू चे चिन्ह जसा तसं येईल, बेचाळीस जसा तसा इकडेच राहील, फक्त हा अठरा अधिक वाला इकडे आल्यावर तो वजा होऊन जाईल. ठीक आहे, याप्रमाणे दिसलं. आता बघा नऊ एक्स मधनं सात एक्स गेले, किती राहिले, दोन एक्स उरले. किती उरले, दोन एक्स. आणि आता बेचाळीस वजा अठरा करायचं, मग बारातनं आठ गेले ते चार, आजच्याला एक चोवीस, म्हणजे दोन एक्स ची किंमत आलेली आहे इथं चोवीस, दोन एक्स ची किंमत चोवीस. मग एका एक्स ची किंमत कशी येईल, मग मी इथं लिहितो मी एक्स बरोबर काय येईल मग चोवीस, आणि इथं दोन हा गुणाकारामध्ये इकडे गेला होतो भागाकार होईल, मग इथं भागिले दोन, मग एक्स ची किंमत आली बारा, एक्स ची किंमत आली बारा. ठीक आहे. मग आता काय प्रश्न विचारला आहे, आजचे वय किती, दोघांचे आजचे वय सांगितलेलं आहे. मग इथं आजचे वय काय आहे, तीन एक्स आणि वन एक्स, इथं सांगितलं आजचे गुणोत्तर तीन एक्स आहे. मग आता आई काय येईल, मग आईचं तीन एक्स आहे, आई म्हणजे तीन एक्स म्हणजेच मग तीन गुणिले तीन गुणिले बारा, एक्स ची किंमत बारा, बारा त्रिक छत्तीस, मग आई किती येईल, छत्तीस येणार, आईचं वय आहे छत्तीस. आणि मुलगीचं फक्त वन एक्स सांगितलेलं आहे, वन म्हणजे वन एक्स, मग वन एक्स म्हणजेच हे वन एक्स म्हणजे मुलगी, मुलगी किती येईल मग बारा. ठीक आहे. मग आईचं वय छत्तीस, मुलगीचं वय बारा. मग आता ऑप्शनवर जाऊ आणि छत्तीस आणि बारा या ऑप्शनवर क्लिक करू. ठीक आहे. आता आपण प्रश्नावर परत आलेलो आहे आणि बोर्डवर आपण सोडवलं होतं की त्या आई व मुलगी यांच्या वयाचे गुणोत्तर छत्तीस आणि बारा आलेलं होतं, म्हणून मी छत्तीस आणि बारा या चौथ्या ऑप्शनवर क्लिक करतोय. आपल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर आलेलं आहे. धन्यवाद.